अरे सर, पोलीस स्टेशन सुरक्षित नाही आहे.
दीड वर्षापासून महाराष्ट्रात काहीच सुरक्षित नाही आहे.
पुढे करू का?
पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारे जर अंधाधुंद गोळीबार होत असेल, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात असं म्हणतात, तिथे मुख्यमंत्र्यांचे बाळराजे हे खासदार आहेत आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये हा काल जो चित्र पाहिला या देशामध्ये, हे चित्र फक्त इथे नाही आम्ही पाहिलं, हे संपूर्ण देशात पाहिलं. कदाचित या देशाच्या गृहमंत्र्यांनी आणि प्रधानमंत्र्यांनीही पाहिलं असेल की त्यांनी निर्माण केलेलं एक राज्य खोक्यांचं, तिथे नक्की काय चाललंय. मला वाटतं जर थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर गृहमंत्र्यांनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यायला लावला असता. भारतीय जनता पक्षाचे आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि ज्याच्यावर गोळीबार झाला ते महाशय मुख्यमंत्र्यांचे निकटवर्ती आहे आणि त्यांची जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये कशा प्रकारे गँगवॉर सुरू आहे. हे गँगवॉर काय महाराष्ट्राच्या किंवा सामाजिक प्रश्नासाठी नाही, तर खंडणी, जमिनीचे व्यवहार, लूटमार, त्याचा हिस्सा कसा मिळावा यासाठीही गँगवॉर सुरू आहे. यातून जनतेला काय मिळतंय ते काही नाही. मला असं वाटतं की लोकांनी हे सगळं पाहिलेलं आहे, विशेषतः डोंबिवली, कल्याण, ठाणे जिल्हा संपूर्ण. आणि उद्याच्या निवडणुकीत जर त्यांनी हिमतीने घेतल्याच तर त्याची किंमत त्यांना नक्कीच चुकवावी लागेल. हे जर विरोधी पक्षाच्या संदर्भात ही घटना घडली असती, गणपत गायकवाड यांच्या ठिकाणी एखादा विरोधी पक्षाचा पुढारी असता तर त्यांनी सखोल चौकशीच्या ऐवजी आधी फाशी दिला असता आणि मग चौकशी केली असती. त्यांची सखोल चौकशी काय हे आम्हाला पाहावं लागेल ना.
साहेब. गुरुनाथजी खोत साहेब यांचा इथे सन्मान करण्यात येत आहे. करताय.